Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असताल. मी पण मजेत आहे गाईज. तर आज पुन्हा एकदा मी आलेले आहे क्लास घ्यायला टू व्हीलरचा. तर आज आहे फोर्थ डे नेत्राचा. तर आजची तुम्हाला नेत्राची कशी काय प्रोग्रेस आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमधून तुम्ही पण शिका कशा पद्धतीने मी गाडी शिकवते आणि कसे नाही ते, तुमच्या पण फायद्याचं आहे ते. तर नक्की माझा ब्लॉग हा स्किप न करता अजिबात पूर्ण माझा ब्लॉग हा बघा. आणि जे कोणी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल, अजूनपर्यंत कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. आणि हा माझा ब्लॉग पूर्ण बघा. आणि चला मी दाखवते तुम्हाला कशी काय नेत्रा आज गाडी चालवते ती. चलो तर गाईज पाहू शकताय आज नेत्रा कशी चालवते. आज पण हवेत पाय आहे तिचे छानपैकी आणि खूप लॉंगपर्यंत गाडी घेऊन जात आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय तिनं एकदम छान पद्धतीनं टर्न वगैरे पण मारत आहे. आणि आज फक्त चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसामध्ये एवढी छान तिची प्रोग्रेस आहे. तुम्ही बघू शकता बघू शकताय माझ्या व्हिडिओमध्ये. आणि टर्न मारताना पण ते बघून टर्न मारते नेहमीच. आणि तुम्ही पण नेहमी असेच टर्न वगैरे मारत जावा जेव्हा पण तुम्ही गाडी शिकत असाल किंवा गाडी चालवत असाल तेव्हा पण, कारण की पुढून पण गाडी येणार असतात आणि मागून पण गाडी येणार असतात. चल घे इकडल्या साईडला थोडं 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 स्पीड वाढव आज नेत्रा. हां तर गाईज बघू शकता किती वाढलाय छानपैकी तिचा स्पीड वगैरे बघा. फक्त आता पायवरती घ्यायचा आहे आणि आज ती मला असं वाटतंय की घेईल पायवरती, कारण की आज चौथा दिवस आहे आणि चांगल्या पद्धतीने लवकरच तिनं गाडी पण शिकली. थोडा स्पीड वाढव आणि पायवरती घ्यायचा ट्राय कर नेत्रा. हा व्हेरी गुड. तर गाईज बघू शकताय तुम्ही वाकडी गाडी जाते. तर गाईज बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने गाडी चालवत आहे बघा. हा फायनली पायवरती घेतलेत नेत्राने. जा सावकाश सावकाश, तिकडून येताना पायवरती घ्या. जा जा सावकाश जा. तर गाईज बघू शकताय नेत्राने फायनली पायवरती घेतलेत बघा ती छान पद्धतीने. आणि आज चौथ्याच दिवशी बघा किती चांगल्या पद्धतीने गाडी चालवत आहे. मी तर खूप हॅपी झाले गाईज. तुम्ही पण असंच नक्की ट्राय करत जावा. जसं मी स्टेप बाय स्टेप गाडी शिक शिकवते आणि तसंच तुम्ही पण नेहमी करत जावा, कारण की तुम्हाला पण इझी होऊन जाईल गाडी शिकण्यासाठी, पडणार नाही काही नाही. आणि जेव्हा पण घरी कोणी गाडी शिकत असेल तेव्हा पण ते काय होतं, जेव्हा पण घरचे कोणी लेडीज असेल त्यांचे मिस्टर वगैरे त्यांना गाडी चालवायला देतात, ते डायरेक्ट चालू करून देतात गाडी हातामध्ये. तर तसं कधीच नाही करायचं लेडीजनी की डायरेक्ट चालू करून गाडी कधीच चालवायची नाही. असंच ज्या पद्धतीने मी शिकवते गाडी त्याच पद्धतीने नेहमी गाडी चालवायची आणि तसंच शिकण्याचा प्रयत्न करायचा, कारण की मी जशा पद्धतीने शिकवते त्याच्यामध्ये अजिबात रिस्क वगैरे काही नाही आहे, पडायची भीती नसते. आता माझे कस्टमर नेहमी कधीच पडत नाहीत.
तर बघा किती छान पद्धतीने नेत्रा एकदम गाडी शिकलेली आहे. फायनली गाडी शिकली बघा छान पद्धतीने एकदम. स्पीड पण आहे गाडीला भरपूर सारा. तर गाईज माझ्या आतापर्यंतचे जे आपण कस्टमर आहेत चौ चार ते पाच दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट पायवर ते घेतात म्हणजे घेतातच. तर मला खूप भारी वाटतं की नाही का मी काहीतरी चांगलं काम करते बाबा, की नाही का म्हणजे मी जे ज्यांना शिकवते ते म्हणजे एकदम हॅपी होतात कस्टमर माझे आणि चांगल्या पद्धतीनं ते माझ्याकडनं गाडी पण शिकतात आणि मी पण चांगल्या पद्धतीनं शिकवते त्यांना. हंड्रेड पर्सेंट मी पण देते त्यांना नेहमी आणि ते पण मला त्याच्या बदल्यात हंड्रेड पर्सेंट देतात नेहमीच. तुम्ही बघू शकतायच आता एवढ्या लवकर कुणालाच गाडी येत नाही, वेळ लागतोच. पण बघा नेत्रा खूप भारी पद्धतीने एकदम गाडी चालवते. नेत्रा अलीकडे अलीकडे थोडंसं. तर गाईज पाहू शकताय आता अजिबात नेत्रा गर्दीमध्ये पण चालवते बघा गाडी आणि घाबरत नाहीये. माणसं जरी दिसले तिला खूप सारे तरी पण अजिबात घाबरत नाही, काय नाही, बिनधास्तपणे गाडी चालवते. असंच चालवलं पाहिजे, घाबरायला नाही पाहिजे गाडी अजिबात. घाबरलं ना तर मग गाडी माणूस शिकतच नाही. अजिबात घाबरायचं नाही, काय नाही होत, पडत बिडत नाही, पडलं तरी पण काय नाही होत. आणि गाडी शिकायचं म्हणल्यावर पडल्याशिवाय पण गाडी येत नाही असं पण असतं. टर्न वगैरे स्वतःच्या स्वतःच घेते नेत्रा वगैरे आणि सगळं स्वतःच करते. मी फक्त तिला दोन दिवस गाडी शिकवली, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी स्वतःच्या स्वतःच तिनं गाडी चालवली. मला दिसलंच असेल माझ्या व्हिडिओमध्ये.
तर गाईज बघा इकडे ये नेत्रा, घे घे घे, कशी चालवती बघा गाडी एकदम मस्त पाहिजे. तर गाईज नेत्राचा लास्टचा राऊंड राहिलेला आहे. मी डेली अर्धा तासच फक्त गाडी शिकवते आणि फक्त आज चौथा दिवस आहे, तर डेलीचे अर्धा अर्धा तास क अर्धा तास म्हणजे करता करता तिचे आज फक्त दोन तासच झालेत. दोन तासामध्ये तिने बघा एवढी छान पद्धतीनं गाडी शिकली, म्हणजे दोन तासात तिनं पूर्णपणे एकदम छानपैकी गाडी शिकलेली आहे. आणि ओनली माझा आठ दिवसाचा क्लास असते आणि आठ दिवसामध्ये माझं कस्टमर हंड्रेड पर्सेंट शिकतं म्हणजे शिकतोच गाडी, म्हणजे शंभर टक्के मी गॅरंटी देतेच, कारण की शिकतोच. नेत्रा अजून एक राऊंड मारायचा आहे का? येते अजून एक राऊंड मारून, चालतं ये मग. तर गाईज तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून मी डबल सीट पण शिकवणार आहे, ते पण तुम्हाला दिसेल. अजून गाडीचे डिटेल्स पण तिला म्हणजे इंडिकेटर वगैरे काय काय आहेत ते पण, त्या पण गोष्टी तिला माहिती करून द्यायच्या आहेत, त्या पण सगळ्या गोष्टी माहिती करून देणार आहे. तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर गाईज माझे ब्लॉग नक्की बघत जावा. तर गाईज झाला नेत्राचा क्लास फायनली संपलेला आहे आजचा. कसं वाटलं नेत्रा गाडीवरती शिकून छानपैकी वरती पाय घेऊन भारी वाटतंय? तुला वाटलं एवढ्या लवकर शिकशील गाडी? नव्हतं वाटलं? हॅपी झाली तू, खुश झाली? चालतंय, गाडी बंद कर, स्टँड लाव.
खूप छान चालवली आज तू गाडी, मस्तपैकी भारी. तर गाईज आजचा माझा क्लास संपलेला आहे. आजचा होता नेत्राचा चौथा दिवस. तर चौथ्या दिवशी तिची प्रोग्रेस तुम्ही दिसलीच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, कशा काय पद्धतीनं तिची प्रोग्रेस झालेली आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. आणि चला भेटूया परत उद्याच्या पाचव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.